अहमदनगर दक्षिण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील, तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष विश्वनाथजी कोरडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख विकास रोकले, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख रामदासजी भोसले, या भागाचं जिल्हा परिषदेमध्ये प्रतिनिधित्व करत असणारे काशीनाथजी दाते सर, अशोक शेठ कटारिया, सभापती राहुल भैया झावरे, व्यासपीठावर अनेक नावं घेण्यासारखी माणसं आहेत, नाव ठेवण्यासारखं आपल्या स्टेजवर कुणी नसतं. उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, उमेदवाराच्या दृष्टीनं आजचा पारनेर तालुक्यातला शेवटचा दौरा आहे. ही सभा संपल्यानंतर आणखी तीन जाहीर सभा आम्ही करणार आणि नंतर उमेदवार बाकीच्या तालुक्यांकडे रवाना होतील. याचा अर्थ निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि निवडणूक ज्या वेळेला अंतिम टप्प्यात येते त्यावेळेला साधारणपणे आपण एक तारखेला उमेदवारी अर्ज भरला, त्याला आज एकोणीस दिवस झाले आणि या एकोणीस दिवसामध्ये आपण जे जे काही काम केलं, प्रचाराचं काम केलं, आरोप झाले, प्रत्यारोप झाले, अनेक मोठी मोठी मंडळी या मतदारसंघात येऊन गेली. आपल्या वाट्याला फक्त जितेंद्र आव्हाडच आला, तोही सोप्यावरूनच त्यांनी कट मारला. आमच्याकडे फारसं कोणी आलं नाही हो मोठं, काय नेमकी आमची चुकी आम्हाला काही कळेना. कदाचित खात्रीशीर रिपोर्ट गेले असतील, फारसा काही उपयोग होणार नाही इकडे जाऊन, आणि त्यामुळं मग आपलं तिकडंच हरकत नाही. मला खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांचं एका गोष्टीकडे लक्ष वेधायचं आहे. मी लहानपणापासून विद्यार्थी चळवळीमध्ये असल्यापासून या देशातले डावे विचार करणारे, डाव्या पद्धतीनं विचार करणारे राजकीय पक्ष ज्या अस्तंगत झाले ते एक मागणी सातत्यानं करत होते. शेतकऱ्याला या देशात जोपर्यंत पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं जीवन शाश्वत होणार नाही. आणि आपण जर अहमदनगरचं पंतप्रधानांचं भाषण ऐकलं असेल तर त्या भाषणातलं सर्वात प्रभावी आश्वासन हे एकमेव आश्वासन होतं, या देशातल्या सात बाराचा उतारा असणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला ही निवडणूक संपल्यानंतर दर महिन्याला पेन्शनची योजना लागू केली जाईल.
मला असं वाटतं देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत जेवढ्या लोकसभेच्या निवडणुका लढवल्या गेल्या याच्यामध्ये या पद्धतीचं आश्वासन कोणत्याच राजकीय पक्षानं दिलेलं नव्हतं. आणि आपण जर सातबाराच्या उतार्यावाले शेतकरी असले तर साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर जमीन किती आहे, चाळीस एकर आहे, चार एकर आहे का चारशे एकर आहे का चाळीस गुंठे, हा कोणताही निकष न लावता जर या देशातल्या शेतकऱ्यांना महायुतीचं सरकार पेन्शनची योजना लागू करत असेल, डोळे झाकून कमळाला मतदान करावी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती. दुष्काळी पट्ट्यामध्ये आपण राहतो, किती वर्ष आपल्याला निसर्ग प्रतिकूल आहे हे मी आपल्याला सांगण्याची गरज नाही. आजही मी तालुक्याच्या अनेक भागामध्ये फिरतो. काल मी टाकळी ढोकेश्वरचा भाग सगळा पिंजून काढला. लोक मला सांगत होते दुष्काळ पडला, सरकारच्या मदतीच्या रकमा मिळाल्या. आज वंकुट्यामध्ये मी सकाळी होतो, त्यांनी सांगितलं आमच्या रकमा पोहोचल्या नाही. पीक विम्याच्या रकमा काही भागामध्ये पोहोचल्या, काही भागामध्ये पोहोचल्या नाही. पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे दोन हजार रुपयाचा पहिला हप्ता काही भागामध्ये शेतकऱ्यांना मिळाला, काही शेतकऱ्यांना अजून मिळाला नाही. मी आपल्याला खात्रीनं सांगतो, तुम्ही मतदानाला जाण्यापूर्वी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यावर शंभर टक्के वर्ग करण्याची जबाबदारी माझी. मी काल छावण्यांच्यावर फिरत होतो, लोकांना मी प्रश्न विचारले, जित्राब छावणीत आल्यावर सुधारलेत का तुमच्या दावणीला होते तेव्हा सुधारलेले होते? मला लोकांनी प्रामाणिकपणे सांगितलं, नाही साहेब, छावणीत आणल्यावर जनावर सुधारले. म्हणलं तुमचे जित्राब दूध देणारे जित्राब ज्या वेळेला तुमच्या दावणीला होते तेव्हा जादा दूध देत होते का छावणीत आणल्यावर जादा दूध देते? त्यांनी सांगितलं छावणीत आणल्यावर जादा दूध देतात. आता म्हणलं दूध किती निघतंय? एकाने सांगितलं पन्नास लिटर. काय भाव आहे? तो म्हणला मी नगरला विकतो त्यामुळे मला सत्तर रुपये लिटर मिळतो. किती पैसे झाले म्हणलं? त्याने मला हिशोब सांगितला. एवढे पैसे रोज येतात आणि खर्च खाद्य सरकारचं, जनावराला प्यायला लागणारं पाणी सरकारचं, आणि संध्याकाळी गप्पाचा फड आणि एकत्र भाकरी. तो मला म्हणला साहेब पाऊस नाही पडला तरी चालेल का, एवढं चालवा. खरं सांगतो, एक शब्द खोटा नाही. राहते सर माझ्या बरोबर होते. आम्ही काल बऱ्याच छावण्या पाहिल्या, रामदास तुम्ही माझ्यासोबत होते. मला सांगा ते जाऊ दे बाकीचं सर्जिकल स्ट्राईक आणि ते अमुक आणि तमुक लय लांब नाही जायचं आपल्याला.
हे ह्या पद्धतीनं जर ज्या वेळेला आपल्यावर नैसर्गिक संकट येतं त्यावेळेला राज्याचं सरकार तुमच्या पाठीशी तुमचे जित्राबा जपण्याचं सुद्धा जर काम करीत असेल, मला वाटतं सरकार नावाची विश्वस्त संस्था निर्माण करायची कशाला दर पाच वर्ष? देशाच्या पातळीवर अनेक प्रश्न आहेत, ते पंतप्रधान आणि त्यांचं केंद्रीय मंत्रिमंडळ सोडविल. अनेक मातब्बर नेते इथे घेऊन भाषणे करून जातात, आपल्याकडे नाही फिरकलं कोणी फारसं. या भागामध्ये मला माहित नाही कोण मंगल बांगल कोणतरी मंगल मंगल कोणतरी येऊन गेला असं कळलं, पण त्याचा काय उपयोग नाही, ते काय ते काय खरं नाही, कामही नाही त्याचं. ते आपलं जाऊ नये म्हणून जाऊन आलंय. हा, आपण कोणाचं नाव बी घेत नाही, आपल्याला गरज नाही. मी मांडव्यामध्ये काल बसलो होतो सुजय, मला एक गोष्ट मुद्दाम सांगायची. मांडव्याच्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे एक मागणी केली. मांडव्या गावाच्या शेजारून मुळा नदी वाहते, ज्याच्यावर मुळा मुळा धरण भरतं आणि मुळा धरण भरल्यानंतर पाणी जे वाहून जातं ते पाणी जर आमचं उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून मांडोळच्या धरणात आणलं, मांडोळचं धरण हा एक मध्यम प्रकल्प आहे, आणि ते जर पाणी मांडोळचं धरण आमचं सातत्यानं बारमाही भरलं गेलं तर त्या भागातल्या किमान दोन हजार एकराला पाणी मिळू शकतं आणि ही वास्तववादी व्यवहारवादी मागणी आहे. हा, आणि म्हणून आता तुम्हाला अनेक ठिकाणी पाण्यावर भाषणं करायची. आता पंतप्रधानांनी पाणी मंत्रालय नव्यानं सुरू करायचे ठरवलंय, तुम्हाला त्याचं मंत्रिपद मिळो, आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये काही ते पाणी मंत्रालय नाहीये आणि त्यामुळे केंद्र सरकार जर पाणी मंत्रालय त्या ठिकाणी सुरू करण्याची घोषणा पंतप्रधानांनी केली असेल तर तुम्ही दिल्लीत गेल्यानंतर आम्हाला खासदार झाल्यानंतर खरं म्हणजे त्याच्यासाठी एवढी गरज नव्हती, कारण एकदा धरण भरलं आणि ओव्हरफ्लोचं पाणी खाली नदीने निघालं, खाली उपसा सिंचन योजनेच्या मोटरी बसवायच्या आणि ते पाणी मांडोळच्या धरणात आणून मांडोळच्या धरणातलं पाणी एक इंचही खाली जाणार नाही एवढं जर खबरदारी घेतली ना, टाकळी घाटातला जवळपास शेतीचा प्रश्न संपणार. फार सोपी आयडिया मी तुम्हाला देतो. मांडवा असेल, देसवडा असेल, खडकवाडी असेल, अगदी इवन पळशी असेल, या भागामध्ये सातत्यानं पडणारी दुष्काळी परिस्थिती, जनावरांच्या छावण्या आणि प्रतिकूल नैसर्गिक वातावरण, हे सगळे प्रश्न जर आपल्याला भविष्यामध्ये सोडवायचे असतील, मी तुम्हाला एकच सांगतो, मी केलेल्या पंधरा वर्षाच्या कामाचे तुम्ही सगळे साक्षीदार आहात, आहात ना? मला मग माझ्यापेक्षा वयानं निम्मा असणारा, माझ्या मुलाच्या वयाचा असणारा जर तरुण सहकारी आपण दिल्लीत पाठवला आणि आम्ही दोघांनी काम करायचं ठरवलं तर काही शिल्लक राहील का रे बाबा? कशाला मत वाया घालवायचं आपल्याला? मी मुंबईत आणि ते दिल्लीत, इथं जाते जरा आहे, काय अडचण आहे का आपल्याला? कोरडे साहेब तुम्ही पण आता फक्त तुम्ही तालुक्यात आहात, तुमच्या या भागात नाही. कारण परत तुम्ही म्हणायचं नवरदेव आमचा वराडी नुसतंच वाजवितो.
ते राग नको बाबा, हे काय हे महायुतीमध्ये सगळ्यांना सांभाळून पुढे जावं लागतं. आणि म्हणून माझे आपल्याला, मी आपला फारसा वेळ घेऊ इच्छित नाही, माझी आपल्याला विनंती पुढे तीन सभा करायच्या की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपले खूप लोक नगरच्या एम I D C मध्ये राहतात, तुम्हाला कल्पना नाही. वडगाव गुप्ता असेल, गजानन हाऊसिंग कॉलनी असेल, नवनागापूर असेल, तो भाग आपल्या विधानसभेच्या मतदारसंघात येतो. काय वातावरण आहे, लोक काय बोलतात माझ्याशी मला माहीत आहे. मी आता सुजयला तीच विनंती केली की आपण निदान शेवटच्या दिवशी तरी त्या पट्ट्यामध्ये एक सभा टाकू. तिथल्या एम I D सीच्या विस्तारीकरणाचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित राहिला. चुकीच्या लोकांच्या हातात कामगारांच्या युनियन्स गेल्या. बँकेतून कर्ज काढून एखाद्याने कारखाना टाकला आणि टाकला की यांची हप्त्याची मागणी सुरू झालीच आणि त्याच्यातून तिथे दहशतवाद निर्माण झाला, गुंडगिरी तयार झाली. अनेक प्रकार नगर शहरामध्ये आपण पाहिलेले, मी त्याचा उल्लेख करण्याची आवश्यकता नाही. पण शेवटी बेरोजगारांच्या हाताला काम द्यायचं तर कारखानदार तर आले पाहिजे. आता सुपेची एम I D C आपली जाऊन बघा, आपण फारसे लोक या भागातले तिकडे फिरत नाही, पण मुद्दाम फिरा. अनेक मोठमोठे प्रकल्प त्या ठिकाणी सुपेच्या एम I D C मध्ये येऊ घातलेले आहेत आणि त्या भागामध्ये प्रचंड मोठा औद्योगिक विकास झाल्याचं चित्र तुम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये दिसेल. परंतु त्याला जर अधिकची गती आपल्याला द्यायची असेल तर आपल्या आपल्या सगळ्यांची काळजी घेणारा खासदार जर आपण निवडून दिला तर मला निश्चितपणानं अपेक्षा आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये शेतीच्या पाण्याचा प्रश्न आणि बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी सुजय विखे पाटलांची आपल्याला निश्चितपणानं मदत होईल. दोन नंबरला आपलं चिन्ह आहे. या वेळेला मतदानाच्या मशीनवर उमेदवाराचा फोटो सुद्धा आहे, यापूर्वी तो नव्हता. आणि म्हणून आपण तेवीस तारखेला मतदानाला जात असताना कमळ या चिन्हावरती मतांचा पाऊस पाडा आणि सुजय विखे पाटलांना मोठ्या मताधिक्यानं दिल्लीच्या लोकसभेमध्ये पाठवा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.